Mumbai महापालिकेत बहुमत असूनही भाजप आणि शिंदे गटाच्या हातातून महापौरपद निसटणार का? उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये हुकुमी एक्का नक्की कुठून आला आणि आरक्षणाच्या सोडतीमुळे राजकारणाला सर्वात मोठा ट्विस्ट कसा होऊ शकतो? मुंबईच्या महापौरपदाच्या शर्यतीत आरक्षणाचं हे गणित नेमकं कसं बिघडणार आहे आणि ठाकरेंचे दोन नगरसेवक महायुतीवर भारी पडणार का? जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Mumbai महापालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता सर्वांचेच डोळे लागले आहेत ते महापौर कोणाचा होणार याकडे. भाजप आणि शिंदे गटाकडे बहुमत स्पष्ट आहे, आकडे त्यांच्या बाजूने आहेत, पण तरीही त्यांच्या गोटात सध्या चिंतेचं वातावरण आहे. याचं मुख्य कारण म्हणजे महापौर पदाचं आरक्षण. मिळालेल्या माहितीनुसार येत्या 22 जानेवारीला मंत्रालयात सर्व 29 महापालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षणाची सोडत काढली जाणार आहे. यामध्ये मुंबईचे महापौरपद कोणत्या प्रवर्गासाठी राखीव होणार यावरच भाजप आणि शिंदे गटाचं सगळं भवितव्य अवलंबून आहे. आता इथेच खरी गंमत आहे. जर जुन्या चक्राकार पद्धतीने आरक्षणाची सोडत काढली गेली, तर यावेळी मुंबईचं महापौरपद हे अनुसूचित जमाती म्हणजेच एसटी प्रवर्गासाठी राखीव होण्याची दाट शक्यता काही तज्ज्ञांनी वर्तवली आहे. आणि जर असं झालं तर तो महायुतीसाठी आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का ठरू शकतो. याचं कारण अत्यंत साधं पण महायुतीसाठी डोकं दुखवणारं आहे. भाजप आणि Eknath Shinde यांच्या सेनेकडे निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गातील एकही चेहरा नाहीये. म्हणजेच जर सोडत एसटी प्रवर्गासाठी निघाली तर भाजप आणि शिंदे गटाकडे त्या खुर्चीवर बसवण्यासाठी उमेदवारच उपलब्ध नाहीये. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा जॅकपॉट ठरू शकतो, कारण मुंबईत अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या दोन प्रभागांमध्ये फक्त उद्धव ठाकरेंचेच उमेदवार निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक 53 आणि प्रभाग क्रमांक 121 हे दोन प्रभाग अनुसूचित जमातींसाठी राखीव होते. या दोन्ही ठिकाणी भाजप आणि शिंदे गटाने जोर लावला, पण विजय मिळाला तो ठाकरेंच्या शिलेदारांना. प्रभाग 53 मधून जितेंद्र वळवी यांनी बाजी मारली, तर प्रभाग 121 मधून प्रियदर्शनी ठाकरे विजयी झाल्या. म्हणजेच जर आरक्षण एसटी प्रवर्गासाठी पडलं तर सभागृहात बहुमत असूनही भाजपला विरोधी बाकावर बसलेल्या ठाकरेंच्या उमेदवाराला महापौर म्हणून स्वीकारावं लागेल किंवा मोठी कायदेशीर लढाई लढावी लागेल. आता या तांत्रिक पेचामुळे कदाचित Udhhav Thackray परवा म्हणाले होते की देवाच्या मनात असेल तर महापौर आमचाच होईल, त्यांच्या त्या विधानाला आता या आरक्षणाच्या गणिताची किनार असल्याचं स्पष्ट होतोय. 2004 पासून आरक्षणाचा क्रम व्यवस्थित पाळला गेला नसल्यामुळे यावेळी कदाचित नव्या चक्राकार पद्धतीने सोडत काढली जाऊ शकते. पण जरी नवीन पद्धतीने सोडत काढली आणि तरीही नशिबाने एसटी आरक्षण आलं तर भाजपच्या हातात काहीच उरणार नाही. नगरविकास विभाग 22 जानेवारीला सकाळी 11 वाजता हा फैसला करणार आहे. त्यामुळे आता भाजप आणि शिंदे गटाचे नेते नक्कीच देवाकडे साकडं घालत असतील की आरक्षण सर्वसाधारण किंवा ओबीसी प्रवर्गातूनच निघू दे, कारण जर एसटी आरक्षण निघालं तर जिंकूनही हरल्यासारखी अवस्था महायुतीची होऊ शकते. आता 22 तारखेला लॉटरी कोणाच्या बाजूने लागते हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.